नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना जवला तवा फ्राय करणार आहोत. तर जवला असा म्हणजे अशी मच्छी आहे ना की एक म्हणजे पावसाळा येण्याच्या अगोदर आणि पावसाळ्याची सुरुवात होते तेव्हा खूप छान येते. तर आज आपण मार्केटमधून आणलेला आहे, तर त्याला साफ करणार आहोत. पहिला तर आपण जवला साफ करून घेऊया, नंतर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. आपण आता आहे ना हा जवला आहे ना साफ करून घेऊया.
हां. ओके.
तर आता बघा आहे ना, हा जवला एक साईडला असा करायचा आणि असा थोडा थोडा घेऊन आहे ना असं साफ करायचा.
मोकळा करायचा.
हो, म्हणजे कसं त्याच्यात काय आहे, छोटी मच्छी असू शकते किंवा अजून काही असू शकतं.
अच्छा.
हे खेकड्याचा डांगा आहे, असं काही असतं, ते साफ करून आपण काढून घेऊया. कारण ह्याच्यात थोडी माती पण असते, ही धुवायला पण बऱ्याच वेळेला लागते. तर पहिला आपण जरा आता साफ करूनच घेऊया,
ओके.
कारण हा असा खाली गाल असतो ना त्याच्यात असतो ना, असा खाली असतो जवला, म्हणून त्याला धुवावा पण व्यवस्थित लागतो. दिसायला सुंदर असतो, खायला पण छान लागतो हा.
चवदार असतो एकदम.
हो हो, ओला जवला ना खूप छान लागतो खायला. पण असं असं सर्व मोकळा करून करून आहे ना त्याला साफ करून घ्यायचं.
अच्छा.
हे बघा, ही मच्छी आहे, बोंबील आहे.
हो.
तर असं काही असतं ते आपल्याला त्याच्यातून काढायचं आहे.
अच्छा.
किंवा हे कोलंबीचं हे असतं ना, त्याचे केस कोलंबीचे, ते पण असू शकतात, म्हणून आपण हे साफ करून घेतोय.
हां. हो. हे बघा, इकडे मोठी कोळंबी आहे, छोटी सुकटं आहेत आणि बरंच काही काही आहे.
हां, हे बघा, हे बघा, असं एक असतं, एक असा एक भाग असतो, छोटी कोलंबी असते एकदम बारीक, ती पण आपल्याला याच्यातून काढून घ्यायची आहे.
तर हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं प्रॉपर.
हे बघा, ते पण खाताना असं शिजली ना की हे असं वेगळं दिसतं जरा, मग खायला असं बरं नाही वाटत ना, म्हणून हे काढून घ्यायचं.
अच्छा. अच्छा.
तर आता अशा प्रकारे आपण सर्व जे जवला आहे सर्व तो आपण आता साफ करून घेऊया. हे बघा, हे आपण आता नाही साफ करून घेतलं व्यवस्थित. आणि त्याच्यात आहे ना हे बघा, हे मोठी मच्छी आहे ना एवढी निघालेली आहे बघा.
हो. हां, कोळंबी आहे, छोटी सुकटं आहे, मांदेली आहेत, बोंबील आहेत, बरंच काही काय आहे.
हो, बरंच काही आहे. हां,
तर हा भाग पूर्ण आपण बाजूला केलेला आहे आणि ही इकडे जवला.
जवला व्यवस्थित साफ झालेला आहे. तर आता आपल्याला आहे ना जवला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. हे बघा, हे कोल हो, आणि हा जवला आपला साफ करून झालेला आहे बघा.
हो, तर हा कचरा आपण बाजूला केला आहे. अच्छा.
बघा व्यवस्थित असा सर्व छोटा छोटा आता दिसतोय बघा, नाही तर हे सर्व मिक्स होतं ना तर असं जरा वेगळं वाटत होतं.
हो, तर आता बरं.
तर आता हा आपण धुवून घेऊया. हे बघा, हा जवला आहे ना तर आपल्याला आहे ना ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. एक चम्मचभर घेतलं आहे, थोडं नाही घेतलेलं आहे, एक चम्मचभर मीठ टाकायचं आहे.
अच्छा. हं.
आणि हा थोडासा असा हलक्या हाताने असा एकदम व्यवस्थित हो हो मिक्स करून घ्यायचं.
हं. ओके. खूप सॉफ्ट असतो हा जवला, तर हलक्या हाताने त्याला धुवायचा.
आणि असं खोलगट भांडच घ्यायचं, असं पसरट भांड्यात आहे ना हे कसं असं धुतल्या जात नाही, म्हणून याची अशी माती असते ना ती खाली राहते.
हं. हं. अच्छा. ओके.
आता आपण आहे ना ह्याच्यात पाणी ओततोय बघा,
अच्छा.
पाणी ओतायचं, एक दोन ग्लास मी पाणी ओतलंय.
हं.
आणि ना हे असं हलक्या हाताने असं वरती काढायचं असं,
ओके.
म्हणजे खाली माती वगैरे असेल ना ती खाली राहते.
हं, हं. अच्छा.
आणि ह्या जवला आपण वरच्यावर काढून घ्यायचा असा.
ओके.
हे बघा, हा एकदम सॉफ्ट असतो, त्याच्यामुळे त्याला असा घासून एकदम धुवायचं नाहीये, हलक्या हाताने असं वरच्यावर बघा असं काढून घ्यायचं, म्हणजे माती पोटात जात नाही आणि जवलाही व्यवस्थित असा साफ होतो.
हो. हं.
तर असे अशा प्रकारे आहे ना आपण एक दोन तीन वेळा आहे ना हा जवला धुवून घेऊया.
हं. अच्छा.
जसा धुणार ना तसा हा एकदम सफेद सफेद होत जाणार.
हं. हो.
हां, आता अजून आपण एक दोन तीन वेळा धुवून घेऊया आणि नंतर आपण बाकीचं साहित्य बघूया.
हं.
बघा जवला आहे ना मस्त धुवून झालाय बघा, मस्त असं सफेद सफेद झालेलं आहे बघा.
हं.
आता त्याचा कलर माहिती पडायला लागलाय, सफेद आणि ऑरेंज दिसतोय बघा.
हो. हं. हां.
तर आता आपण जवला तर धुवून झालेला आहे, तर आता आपण बाकीचं जे साहित्य आहे ना ते आता बघून घेऊया.
हं. हं. बरं.
तर फोडणीसाठी आहे ना लसूण आणि कढीपत्ता आहे, एक छोटा टॅमॅटो आहे आणि एक छोटासाच कांदा घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे बारीक करून.
हं. हं. अच्छा. हं. अच्छा.
कोथिंबीर घेतली वरून टाकायला बघा, अशी बारीक कापून घेतले आणि अर्धा चम्मच मीठ घेतलंय, हळद आहे अर्धा चम्मच, गडशीबंधू मसाला एक चम्मचभर आणि गडशीबंधू गरम मसालेही अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि दोन कोकम घेतलेत आणि आपली मिरच्या ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडं आलं आहे आणि लसूण.
हं. अच्छा. हं. हं. अच्छा. बरं. हं. हं. हं.
हे आपल्याला ना वाटून घ्यायचं आहे, आपल्याला याच्यात खोबरं नाही वापरायचं आहे.
अच्छा. अच्छा.
साहित्य एकदम आहे ना, हे एक जवला तवा फ्राय आहे ना त्याच्यासाठी एकदम कमीत कमी साहित्य आहे.
हं. हो आणि झटपट रेसिपी आहे.
हो आणि झटपट रेसिपी एकदम म्हणजे पटापट होण्यासारखी आहे आणि खायलाही छान आहे असं.
हं.
तर आता आपण हे वाटून घेऊया.
घरात असा छोटासा खलबत्ता किंवा पाटा असेल ना, तर वाटण शक्यतो त्याच्यावरतीच करत जा, कारण मिक्सरपेक्षा पाट्यावरचं किंवा खलबत्त्यावरचं वाटण म्हणजे चविष्ट.
हो एकदम छान लागते असं खायलाही, जरा असं अक्क पण असं राहते, एकदम बारीक नाही होत आता.
हो. मिरच्या तोडून टाकायच्या वाटणामध्ये.
हो, नाहीतर असं कसं अख्खी अख्ख्या अख्ख्या टाकल्या ना त्या अशा फुटतात, मग असं डोळ्यात वगैरे कधी उडण्याची शक्यता असते ना.
हं. हं. हो.
म्हणजे अशा मिरच्या वाटताना कसं थोडंसं हलका आत ठेवायचा मिरच्या वाटताना.
हे बघा, एक वाटण झालेलं आहे आपलं, एकदम असं जाडसर वाटून घेतलेलं आहे आपण.
हो. हं.
तर आता वाटण झालेलं आहे, तर आपण आता तवा गरम करायला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया.
हो. हं. आणि फोडणीची तयारी.
तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण तेल टाकूया.
हं. अच्छा.
तेल जरा बऱ्यापैकी टाकले, कारण मच्छी म्हटलं की जरा तेल पाहिजेच आणि आपल्याला तवा फ्राय करायचा आहे ना, म्हणून तेल हवंच.
हं. हं. हो. अच्छा.
तर आता मी लसूण आहे ना अशी थोडी थोडी अशी अशी वाटून लसूण टाकते.
हं. ओके. ठेचून घेतली आहे थोडीशी.
हो, हलकीशी ठेचून घेतले, कारण अख्खी लसूण तर आपण टाकू शकत नाही.
हं, हं.
आणि लसूण सालासकट घेतले.
अच्छा.
तर आता आपल्याला आहे ना लसूण करपू द्यायची नाही आहे जास्त, तर आपल्याला आता कांदा टाकायचा आहे.
हं. अच्छा. ओके.
तर कांदा टाकला आहे ना, तर कांद्यामध्ये ना हे मीठ टाकते.
हं.
मीठ टाकल्यावर आहे ना थोडासा असा कांदा असा परतवून घ्यायचा.
हं. ओके.
तर आता याच्यात कढीपत्ता टाकते
अच्छा.
आणि जे आपण वाटून मसाला घेतलेला ना, हे आलं लसूण आणि मिरच्या त्याही टाकते.
हं, हं. ओके. वाटण पण त्याच्यातच टाकून घेतोय.
हो हो
कांदा टाकल्यानंतर मीठ टाकलं ना की कांदा जरा लवकर मऊ होतो.
हो, हे बघा लवकर असा ब्राऊन असा होत आलाय बघा, असा एक साईडून असा. ह्याच्यात आपल्याला आहे ना टॅमॅटो टाकायचे बघा.
हं. अच्छा. टोमॅटो पण छान मऊ करून घ्यायचा एकदम. टोमॅटो जरा मऊ झाला ना की कसा तवा फ्राय पण जरा छान लागतो चवीला.
हो, आणि शक्यतो आहे ना कढीपत्ता ह्याच्यात वापरायचाच, कारण कढीपत्त्याने एक आहे ना जवल्याला एक चव आहे ना खूप छान येते.
हं. अच्छा.
आमच्याकडे काय शक्यतो आता गावाला जातोच भाऊ, म्हणून काय वर्षावर कढीपत्ता गावचा येतोच, त्यामुळे कढीपत्ता आमच्या घरी बराच असतो.
हो.
हे बघा कांदा आणि टॅमॅटो आहे ना असं मस्त एकजीव झालेला आहे बघा.
हं. हो.
तर आता आपण आहे ना त्यात थोडीशी हलकीशी आहे ना कोथिंबीर टाकूया आणि मग जे आपले मसाले आहेत ना ते टाकूया.
हां. हं. हं. हं.
हा गडशीबंधू मसाला आहे तो टाकते, हळद पावडर टाकते
अच्छा. हं. हं.
आणि गरम मसाला टाकते.
ओके.
हे आपले मसाले टाकले तर मसाले एक दोन ते तीन मिनटं असे जरा परतून घ्यायचे आणि त्याच्यावरती जवला टाकायचा.
हं. हं. अच्छा.
एक तव्यात बनवलं ना एक तव्याची पण चव येते आणि छान लागतो असं जवला.
हं.
हे बघा मस्त मसाले पण असे चांगले मिक्स झालेले आहेत बघा तेलात, असे एकजीव झालेले आहेत. आता मी ना ह्याच्यात जवला टाकते.
हं. अच्छा.
ह्याच्यात आपण पाणी जराही नाही वापरणार आहोत हं, कारण जवल्याला एक थोडंसं पाणी असतंच म्हणा, त्याच्यामुळे तो शिजून निघतो.
अच्छा. हो.
आणि ह्याला जरा शिजवायला काही जास्त टाइम जात नाही, हां लगेच शिजतो.
हो, लगेच शिजतो.
हे बघा किती मस्त कलर आलेला आहे एकदम.
चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं एकदम.
हो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. थोडासा पसरवून ठेवते आणि आपण आहे ना याच्यावर आता कोकम आहे ना ते असं बारीक बारीक करून टाकणार आहोत.
हं. हं.
हे बघा
अच्छा.
एकदम बारीक बारीक तुकडे करून टाकणार आहोत, म्हणजे कसे ते असे जरा खायला पण बरे वाटतात आणि कोकम असं जरा हे जवला बारीक असल्याने म्हणजे त्याच्यात एकदम मिक्स पण होतो व्यवस्थित.
हं. हो.
अख्खं कोकम टाकलं की कसं जरा एकाच जागेवर राहील आणि जर असं बारीक बारीक करून टाकलं तर सर्व मिक्स होईल.
हं.
हे बघा याच्यात पाणी न टाकताही बघा किती पाणी सुटलंय.
परतवत राहायचं थोड्या थोड्या वेळाने.
हो आता आहे ना ह्याला आपण दोन ते तीन मिनटं आहे ना जरा शिजू देऊया.
हं. हां. हं.
तर आहे ना मी झाकण ठेवते आणि दोन तीन मिनटं शिजवून घेते.
बरं.
हे बघा एक दोन तीन मिनटं झालेली आहे,
हो.
कसं मस्त शिजलेलं आहे बघा, एकदम भारी झालेलं आहे बघा. असा सुका सुका पण झालेला आहे आणि छान झालेलं आहे बघा.
हं.
तर आता आहे ना वरून थोडीशी कोथिंबीर टाकते
हं.
आणि आपला जवला तवा फ्राय तयार आहे. तर आता काढून घेते मी. हे बघा
ओके.
बघ किती भारी दिसतोय बघा. भाकरी किंवा चपातीबरोबर खूप छान लागेल.
हो.
असा मस्त असा जवला फ्राय तयार झालेला आहे बघा.
हो, मस्त एकदम.
अशा प्रकारे आहे ना झटपट आहे ना जवला फ्राय तयार झालेला आहे, एकदम मस्त असा चमचमीत. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.